नमस्कार, मी आकांक्षा. नूतन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसंच आता या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आपण आकांक्षा लेडीज कलेक्शन आणि आकांक्षा ब्युटी सलूनची ओपनिंग आपण केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, आकांक्षा हेअर अँड ब्युटी सलून आपलं आधीपासूनच होतं, पण तेच पुन्हा एकदा आपल्या सेवेत आलेलं आहे. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट द्या. तुम्हाला खूप छान छान इथे ऑफर्स मिळतील, रिझनेबल रेट भेटतील. त्यानंतर तुम्हाला all types of skin treatment and hair treatment तुम्हाला इथे दिल्या जातील. तुम्हाला आसनगाव पश्चिम, जय भवानी चौक, जीवदानी मंदिराच्या साईडला आपलं हे शॉप आहे. सलूनबद्दल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण आता आपण येत आहोत आपल्या लेडीज कलेक्शनकडे. तर आपल्या या लेडीज कलेक्शनमध्ये तुम्हाला खूप चांगल्या क्वालिटीच्या साड्या चांगल्या रिझनेबल रेटमध्ये, त्यानंतर फॉल, अस्तर, ब्लाऊज किंवा साडीसाठी जे काही मटेरियल लागणार असेल, फॉल, रील, बटन्स जे काही असेल ते चांगल्या रेटपासून स्टार्ट तुम्हाला भेटते. तर तुम्ही नक्की या, एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की घ्याल असा माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावरती. त्यानंतर लेडीजला सर्वात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे सॅनिटरी पॅड. तर आपल्याकडे अल्ट्रा थिनरचे टेक्नो एंजल कंपनीचे पॅड आपल्याकडे आहेत. खूप चांगलं ऑब्झर्वेशन यांच्यामध्ये आहे, खूप चांगल्या प्रकारे ऑब्झर्व करून घेतात हे. याची प्राईस पण जास्त नाही आहे, 45 रुपीज प्राईस आहे, पण तुम्हाला हे 7 ते 8 तास तुम्ही याचा यूज आरामात करू शकता. Thank you.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि। गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि। गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।